Dhule शहरात लक्ष्मी नगरात महिला मंडळाच्या वतीने दुर्गा उत्सव व कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने महाआरती व सत्संगाचा कार्यक्रम संपन्न झाला. धुळे येथील मार्केट यार्ड जवळील लक्ष्मीनगर महिला मंडळाच्या वतीने दुर्गा उत्सव व कोजागिरी पौर्णिमा निमित्त सत्संगाचा कार्यक्रम व महाआरती आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे आयोजक कीर्ती वराडे यांच्या वतीने कार्य करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सो अल्पा अनुप अग्रवाल, माजी महापौर सो प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, भारतीताई अहिरराव, अध्यक्ष कीर्ती प्रवीण वराडे, सो सुरेखा चौधरी, आशाताई वाणी, आरती जाधव, विजय पाटील, छोटूभाऊ थोरात, अरुणभाऊ पवार, डॉक्टर संजय सिंग, सुरेखाताई वराडे, संजय थोरात, पूनम सिंग तसेच लक्ष्मीनगर महिला मंडळ धुळेचे सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
लक्ष्मीनगरमध्ये राहते. लक्ष्मीनगरमध्ये आमचं महिला मंडळ आहे आणि महिला मंडळाचं नाव पण लक्ष्मीनगर महिला मंडळ आहे. दरवर्षी आम्ही नवरात्र उत्सव आणि कोजागिरी साजरी करत असतो. तर कोजागिरीच्या दिवशी आम्ही इथे वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम घेत असतो आणि आजचा प्रोग्राम आमचा सत्संगचा प्रोग्राम झाला रामनामाचा, तर अतिशय सुंदर हा प्रोग्राम झालेला आहे आणि देवीची महाआरती झाली आणि भंडाऱ्याचाही इथे सर्वांना सर्व भाविकांनी लाभ घेतला आहे. ह्या या आजच्या प्रसंगी उपस्थितीत माजी महापौर जयश्रीताई अहिरराव व नवनीत्या भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष आरतीताई पवार, त्याच्यानंतर सामाजिक कार्यकर्ते छोटूभाऊ थोरात, अण्णासाहेब धनगर, त्या भारतीताई अहिरराव, परिसरातील आमच्या महिला मंडळ सगळ्या लक्ष्मीनगर महिला मंडळ सर्व उपस्थितीत होत्या. प्रीती जोशी, सुरेखा चौधरी.